तर मंडळी आपले सुरमई फ्राय झाले रेडी. तिथे फक्त 2 पीस उरलेत, बाकी सगळे आमच्या आईने एका तव्यात धिपटवून टाकले ना. चला हो गया.
ही लाटणी हा.
आजी तू लाटतेस काय चपात्या?
हा.
तू लाटते काय चपात्या? पाठी केसात काय बाण लावलायस काय? नाही नाही, फणी फणी म्हटलं कुठं पार्टिक जात अशी काय आणि बरं दादा.
फणी फणी. चांगली लाटणी खाया.
सगळ्यांना शुभ सकाळ आणि इन ॲडव्हान्स दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तारीख आहे I guess 17 आणि उद्या 18 तारीख. सो हे आहे घोणसरीचं बोळ, समोर फोंड्याचा रस्ता आहे आणि इथे लेफ्टला आहे आपला फिश मार्केट. सो आपण आलो आहोत मच्छी बाजारात. इथे स्टार्टिंगलाच सुकी मच्छीचं दुकान आहे आणि ही काकी असते.
आता काय पचत नाही. हो काय सगळं बातमी देणार.
गुड मॉर्निंग.
Good morning.
आमची चिनू होती तेव्हा इकडनं जवळा वगैरे घेऊन जायचो चिनूसाठी, आत्याकडून मासे न्यायचो. आता चिनू नाही काय नाही. आणि सुलवा त्या बघून अरे शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा.
हार्दिक स्वागत करतो तुझे.
तू काय इलेक्शनला उभी आहेस की काय इथे?
हो, इलेक्शनला उभी काय तू किती दिवसांनी इल्ल? हा?
म्हणजे तुला आनंद झालाय की दुःख वाटतंय?
आनंद दुःख
मनातलं बोललो, बाकी काय नाही.
आनंद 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 झाला म्हणते रे,
हे तर
आनंद झाला म्हणतो. या खाऊ काढल्या ना माका असते का? अरे मोठं सांगतो रे बो यार, असं नाही.
ही मोरी आहे ना हो.
मोरी आहे ती मोरी. अरे मोठी यार मोरी, मोरी ती वाटू मोरी, वाटू मोरी.
हा,
किती तुकडे पडले बघ स्लाईस.
किती वाजता येईल की तुम्ही?
आता येईल रे 7 वाजता.
हा, मी तीनच आणले, माका नाही माहिती हे पण. सॉरी. हा,
हा, असं खाऊन दे. अन्नदान करायचा समजलं ना. एक तीस 7 जणांनी खायला आली तर आपण एवढं वाटून वाटून खायचं, तसं काही नाही.
वा. आणि एक मासो किती जणांनी वाटून खायचो?
10 जणांनी खायला तरी चालेल.
जरा आंबट जरा जास्त लागला तळूचा किंवा.
बरोबर.
तुम्ही जेवणा करून देऊ.
हो, आणि जेवण पण जावा.
हो, लयच पातळ झाली हो. तर आता आमची आता मोरी माशाचे वाटे घालता.
वाटे लावता आणि मग आम्ही खाणार.
एक तरी 7 जणांत वाटलेले, हिनं कितीत वाटल्या ना?
हा, एक पीस 7 जणांनी खाल्ले नाही, आता आम्ही किती जणांनी खाऊया बघ.
हिनं 8 जणांत वाटल्यान.
आता या सगळा वाढणार मी, जरा पण ठेवणार नाही,
ह्या बायको बनवलं का?
मापात पाप नको.
काय आता वागळा नको नको, कलेजा नको.
सगळं टाकणार. वागळा कलेजा मटण नाही का ना?
नुसतं तळायचा होता.
तुम्ही येताच काय?
आम्ही येतो पण आमका बकऱ्याचा मटण लागता.
तू माझ्या जिला गहू घेतच अजून.
अरे तो चाललो काय, मी येते बघ काय.
काय बोलायचा आता, वाढदिवसाक तरी ये.
तो पण येत वाढदिवसाक येते मी, तू काय टेन्शन घेऊ नको.
शाळेत राहायचं चालू ठेवलं.
27 जानेवारी.
27 जानेवारी वार काही सॉरी येता.
हा, आते असताना टेन्शन घ्यायचं नाही.
हो.
शाळेत जाऊ लागलो तर गावात भेटलं.
ओके, तर मी एकच बाबा सुरमई घेतले. मासो आता काय पहिल्यासारखो <clears throat> खाऊची मती रावली नाही, पण ठीक आहे.
प्रोडक्शन संपला काय का?
हा.
प्रॉडक्ट बनवला होता.
ठीक आहे. एक, दोन, तीन, चार,
भात कापला असता.
अजून नाही, भात उशिरा आमचा.
पाच आणि सात. हे घ्या सात. आणि ह्यो एक घ्यावा, चला कापून घ्या, बारीक करून. नको, ताजं चांगलं आणि तुमका काय टेन्शन घेऊ नको, खयचं पण नाही.
तर आहे आमचा बंटी दादा, जो कधीच मला वेळेवर वडापाव देत नाही, नेहमी अर्धा पाऊण तास थांबायला लावतो. काय दादा आहे, प्रेम वाढतं काय?
थांबल्यावर जरा प्रेम वाढतं.
तुला काय बोलायचंय का? नाही. तर फोंड्यातून घराकडे गेले. आता वाडीत सध्या काय नाही, मोजकी 3-4 आजी आहेत आणि कोई बी नाही.
आजी हो बघा पोरगो भात कापते.
बरोबर. वडापाव खाते? हा, वडापाव खाते. वडापाव माहित नाही.
धनंजय आहे ना. आता येईल.
थांब. हम्म?
आजी असते घराकडे.
हो, तर काही जात गे. धर. वडापाव खाताय? वडापाव तुम्ही आता काय जाता असे? कोणाची? चालेल. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. अजून पण हे सगळ्यांची भाता कापणीची कामं चालू होत. तिकडे पंढरी काका आमचा भात कापतोय आणि आपलं सगळं यावर्षीचं भात म्हणजे वाडा कोलम आणि सुपर वाडा कोलम जे आपण केलंय ते संपूर्ण आचरणात केलं आहे. यावेळी इथे काहीच नाही केलं. आणि पंढरी काकाचं हे आमच्या पुढल्या दारातला कोपरे आहेत तिथे पण डुकराने थैमान घातलेला, पण ते त्याला नंतर कापण्यानंतर समजलं, मध्ये मध्ये जाऊन म्हणजे पूर्ण भात खाऊन टाकलेला. आणि आमचं तर शेत सगळं पाठीमागे जे मेन आहे ते, आणि तिथे गौरेडे दरवर्षी किल्ले इदवास करायचे. मग पप्पांना म्हटलं यावर्षी आपण नको करूया इथे, जरा गौरेड्यांना पण आराम भेटेल की बाबा इथे आता काय नाही, असं समज झाला त्यांचा तर झाला. आणि आता मी फोंड्यातनं आलो आहे, आई पप्पांसाठी खास आजीसाठी मासे घेऊन आलो आहे. थोडे मासे असरे आजीला पण देणार बनवल्यानंतर. आणि आज यांच्यासोबत फिश पार्टी. तर आमची आई आता मासे धुवून घेईल आणि आजी म्हणाली की मी चूल सारवते, तोपर्यंत मी पप्पांना जाऊन टाकी फिटिंग करताय तिथे मदत करतो. फोनचं चार्जर विसरलो फोंड्यात, आता गेलेलो तेव्हा घरी गेलेलो. बघूया 40% बॅटरीमध्ये मला कसं शूट करायला जमतंय. मी आता फोन स्विच ऑफ करतोय. राजवीर आणि श्वेताला फोन करायचा होता, तो आता पप्पांच्या फोनवरनं करेन. एक तर आधी इथे नेटवर्क नाही, त्यात बॅटरी पण लो होईल, शूट तर करायचं आहे. ओके, सो कालच्या व्हिडिओनंतर वाडा कोलमला आणि बाकीच्या गोष्टींना पुन्हा एकदा ऑर्डर आलेत, पण त्या सगळ्यांना मी सांगितलं की दिवाळीनंतर तुम्हाला ऑर्डर देईन. आणि मसाल्याच्या आत्तापर्यंत 6 प्री बुकिंग आलेत. सो तुम्हाला जर सुरेखा मसाला हवा असेल, जो सुरुवातीला बनणार आहे तोच तुम्हाला लगेच हवा असेल, तर प्री बुकिंग आपण स्टार्ट करतोय आणि प्री बुकिंगचा नंबर देतोय, ऑर्डर नंबर, जेणेकरून मसाला बनल्यानंतर आम्ही स्वतः पहिले तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार आणि मग त्यावेळी तुम्ही आम्हाला मसाल्या व्यतिरिक्त अजून काय काय हवं आहे सांगून बाकीच्या गोष्टी पण घेऊ शकता. फक्त आता जे काय तुम्ही अमाऊंट दिली आहे प्री बुकिंगची ती त्यातून मायनस होईल. हां, thank you यार, खूप छान वाटतंय असं सगळं. हां, हल्ली थोडे व्ह्यूज कमी आहेत माहिती आहे, पण चढ उतार हा सगळ्यांसोबतच आहे, फक्त माझ्या एकट्यासोबत नाही. बरेचसे कॉन्टेंट क्रिएटर चढ उतारच चालू आहे आणि साहजिक आहे यार, रोज रोज तोच तोच कॉन्टेंट होणार तर अजून काय होणार. पण ठीक आहे, आता बाहेर तर जाऊ शकत नाही, माझ्याबरोबर अजून बऱ्याच गोष्टी बांधल्या गेलेल्या आहेत, तारेवरची कसरत आहे. आणि असं नाही म्हणणार की माझ्यामुळे सगळे जगत आहेत, पण काही जण माझ्यावर पण डिपेंड आहेत, त्यामुळे मला थोडंसं सगळ्याच गोष्टींचा आढावा घेऊन सगळ्या गोष्टी करायला लागतात. जेवढ्या जेवढ्या जणांना समजून घ्यावंसं वाटते त्यांनी घ्या, ज्यांना वाटते सोडून द्यायचं त्यांनी बिनधास्त सोडा. मला अगदीच रागही नाही येणार आणि वाईटही नाही वाटणार. सो थोड्या वेळात आपण मस्त सुरमई आणि मोरी माशाची, मोरी मासा बनवेल की नाही माहीत नाही, पण सुरमई माशाचं कालवण आणि फ्राय आपण बघणार आहे आणि आपण ते खाणार सुद्धा आहे. पण आधी पप्पांना मदत. मस्त आलंय, ह्याच्या आधी एवढा चांगला कधी झाला नव्हता.
नाकाला काय म्हणतोस?
ओके, तर आई आज आपण काय करतोय?
सुरमई रस्सा, सुरमईचा सार करणार आहे.
ओके, तर आम्ही आता करतोय सुरमईचं सार आणि सुरमई फ्राय सुद्धा करतोय.
फ्राय करणार. हा,
सो त्यासाठी ही सुरमई छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिला आणल्या आणल्या काय लावलेलं आपण?
मीठ लावलंय, धुवून मीठ लावलंय
हां, ओके,
जरा.
सॉरी आई.
मिठाने कडक होतात जरा.
हां, मिठाने जरा कडक होतात, उतरत नाही मच्छी, नरम नाही.
नाही, नरम नाही होत मिरची. हा,
बरं, आता हे काय घेतलेस यात?
हे धणे घेतले आहेत एक चमचा, लाल मिरची आणि बडीशेप एक चमचा.
हां हां, बडीशेप आणि
हा, आणि तिरफळ 4-5 घातली, पण ती त्या वाटणात आहे खोबरं.
बरं, आपण यावर्षी सगळ्यांसाठी मच्छी मसाला सुद्धा करतोय, ज्यामध्ये बेडगी मिरची असेल, धने असतील, तिरफळ असेल आणि बडीशेप असतील.
हा हा हा,
बाकी त्यांना हे जे ओलं वाटण आहे हे त्यांना त्यांचं सेपरेटली काढावं लागेल.
ते फक्त काढायचं आहे. हा, ते वेगळं.
बाकी ते हे जे वाटायचं आहे ते न वाटता त्यांना हा रेडीमेड मसाला मिळून जाईल, बरोबर ना?
हा मसाल्यात होऊन जाईल, मसाला मिळेल. बरोबर. हो,
ओके, तर यामध्ये काय घेतलंय?
खोबरं एक वाटी खोबरं, थोडासा कांदा.
ओके, बरं, टोमॅटो आपण घालत नाही सहसा.
कांदा जास्त नाही घालायचा मच्छी, त्यांनी जरा पचपच होतो सार. घालतो, नाही घातलं तरी चालेल, काय गरजेचं नाही, पण घालतो.
हां, म्हणजे सहसा आपण नाही घालत, टोमॅटो ऑप्शनल आहे.
तिरफळ आणि हां
परत इथे ही बघा तिरफळ आहे ती, आणि आलंय.
हां, एकदाच त्याच्या कारण मी याच्यात नाही दाखवली.
हां बरं, आता तू हे दोन्ही वाटण वेगवेगळे वाटणार, मिरचीचं वेगळं आणि कांदा खोबऱ्याचं वेगळं.
चार पाच ते. हो, आणि कांदा खोबऱ्याचं वेगळं, बरोबर.
मग वाटून घेऊया आणि मग पुढची रेसिपी.
पुढची प्रोसेस
ओके, तर सगळी कारणांची पुस्तकं वाचून झालीत आमच्या आईने आणि सगळी कारणं एक नंबर होती.
<laughs> सांगून जाईल.
ओके, आता काय करूया आपण?
आता आपण सुरुवात करूया सार बनवायला माशाचा.
बरं, तर ही आम्ही खानदानी कढई ठेवली आहे जी चुलीवर राहून राहूनच काळी झाली आणि तिला काय गत्यंतर पर्याय नसतो.
हो, होतं, पर्याय नाही.
तर आता सगळ्यात आधी आपण काय घालणार आहोत?
सगळ्यात पहिलं आपण तेल टाकणार आणि कांदा लसूणची फोडणी देणार, कढीपत्ता या तिघांना.
हां बरं, कांदा लसूण कढीपत्ता आणि लसणीची आपण फोडणी बघणार आहोत. तर आपण ही मिरचीची मगाची चटणी केली आहे ती घालून घेणार आहोत. काय?
हो, थांब ना, लाल होते, लाल होते चांगली, तडका बसू दे.
अच्छा, हां, म्हणजे फोडणी छान अशी हां लालसर होते असं म्हणणं आहे तिचं.
तडका बसायला पाहिजे, फोडणीवरच जेवण असतं असं आमची.
ओके, कोण म्हणायची? आजी म्हणायची.
नाही, टाकली नाही रे फोडणी.
तरी वर्षात ना आजी आणि तू किती वेळा मारामारी करता अंदाजे?
बापरे,
ए, मारामारी नाही.
रोज भांडतो आणि रोज बोलतो.
खोटा बोलला माका ना.
अगं आजी मस्करी करते ग तू. आजी तिकडनं लगेच तलवार घेऊन आली.
<laughs>
मारामारी ठेवायची.
मला माहिती नाही, रोज भांडतो रोज बोलतो.
अगं सासू सुनांचं नातच तसं आहे आजी.
हो.
ते गोड गोड राहिले की मग कंटाळा येतो.
नाही, तुमच्या आमदा फक्त पोरींका पण तसाच शिकवलं.
हा ना.
सांग माझ्याबद्दल जरा मुलाखत घे.
ओके, सो चटणी छान दरदरली.
माझी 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 मुलाखत घे जरा.
आजी खायची सून तुका आवडता गे? ए नाही नाही, हा प्रश्न डिलीट डिलीट नाही करायचंय मला हा प्रश्न. इकडे या, इकडे या, चटणीवर या.
नाही नाही, भांडणार नाही, नाही रे, भांडणं नाही करणार आम्ही, भांडत नाही रे.
भाई मला लपडीत नको तुमची.
ते भांडण्याचा नाही भांडण.
ही कांदा खोबऱ्याची चटणी जी तिखट चटणी आहे तिला फिकट करायचं काम करते.
हा,
हो.
हा, म्हणजे जर लाल चटणी आजी आणि आई आहे तर ही फिकट चटणी मी आहे.
तिखट घालायची आणि ही करायची.
हा, आणि आता दोन्ही चटण्या छान.
वयाच्या
तू नाव जाय होतं ना
एक
हो, जाते.
कधी?
आता नाते.
एकजीव करायचा,
जा नाहून ये जा. काय म्हणते?
एकजीव करायचा त्या आणि मग पाणी टाकायचं.
हा, सो तुम्ही अशा प्रकारे बारीक चटणी ठेवून तिखलंही करू शकता आणि थोडं पाणी घालून त्याचं सारही करू शकता.
हा.
तर आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत, थोडी वरून हळद घालायची आहे, मग कोकमा घालायची आहेत आणि मग कड आला की आपण त्यात मच्छी सोडणार आहोत.
हम्म.
बरोबर नाही?
हो बरोबर.
शिकलो मी.
हो.
आई, लहानपणीची एखादी आठवण सांग की
पातळ हवी का अजून का घट्ट करू?
थोडं पातळ ठेव, की तुला <coughs> भरपूर असे फटके पडलेत, मस्ती केलेलीस.
<laughs> लहानपणी
हा
आता काय सांगू तुला आठवणी. एक लहानपणी मी खूप खोडकर होते, मस्ती करत होते.
हा,
पाणी घेऊन येते,
आठवण सांग होती आई.
जाऊ दे रे.
अरे सांग, फक्त कोणाचं नाव घेऊ नको, कोणी मारलेलं सांगू नको, फक्त तू काय झालेलं ते सांग.
आता एवढं विचारचं नाव घ्यायला काय हरकत आहे.
बरं,
लहानपणी ना मी खूप मस्ती करत होते. उपमा घातली बघ एवढी, आणि कळी काढायची, म्हणजे तोंड म्हणून वाकडं करून दाखवायची मोठ्या लोकांना, मोठ्या माणसांना.
हा बस बस, भरपूर घातलीस, लय घातलीस. हा
आता ढाकणा घालून ताबड
तेव्हा कळत नव्हतं.
हा
तर एक दिवशी काय केलं, आमचा भाऊ, मोठा भाऊ, आमची भाऊ, मोठ्या भावाची भीती होती आम्हाला तेव्हा, दम द्यायचा.
चटणीचा ढाकणा
हा,
तर एक दिवशी ना मी ते आपल्या शेजारी पांग म्हणून होते आमच्या बिल्डिंगमध्ये आहेत अजून, माझी मैत्रीण आहे ती, तिच्या आजीला ना मी वेळवायची.
ढाकणा असा केले ठेव खराब होतात चटणी हवी ती घाल, अशी घाल हाताने.
ओके. ब्रेक नंतर मी आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालतोय. बस, लय मीठ नको.
कुठपर्यंत आलेलो आपण? थांब, मी दाखवू परत.
हा, तू भाऊ मामाची भीती होती तुला भरपूर.
हां, तर मोठ्या मामाला खूप घाबरायची मी, म्हणजे दम द्यायचा आम्हाला त्यावेळी लहान असताना. तर मी काय केलेलं, ते पांगा म्हणून होते, माझी ती मैत्रीण होती, तिची आजी, तिची मी पळ काढायची लहान असताना. दिसली का वेडावून जायची, वेडावून जायची.
हा, ढवळत राहू.
तेव्हा दूध आणायला मी खाली जायची ना पहिल्यातनं, ग्लासा ए कप, काचीचा कप.
हा
एकदा मी दूध आणायला खाली गेली आणि तिला मी वेडावून आली. हा, चांगली तोंड वाकडं वगैरे करून आली.
हा
आली आणि ती पाटणं माझ्या आली ना रे.
हा
मग मी आल्याबरोबर मी बघितलं ही माझ्या मागणं येते, लगेच मी दाराला कडी घातली.
हा
ही येते म्हटल्याबरोबर आणि दारावर उभी राहिली कडी घालून.
हा. तेव्हा घरात कोण होता?
भाऊ मामा आणि आली आणि सांगायला लागली, ही बघ पका ह्या मका रोज वेडावून जाता, वेडावून, ते मालवणीच लोक आमच्या मधलं, वेडावून जाता वेडावून.
अरे अरे. हं.
तेव्हा भाऊने आमचा मारला मला.
आई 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 आई.
तिथून मी वेडावणं सोडलं. म्हणजे माझं <laughs> वेडावणं कमी झालं. लोक मोठ्या माणसाने वेडावून दाखवायची कमी झालं.
अच्छा,
कळ काढायची मी,
बिचारी.
पण तिथून सोडूनच दिलं वेडावणं.
ओके, तर त्या आजीला वेडावता वेडावता कालान आता वेडावून दाखवू लागला. आता अगदीच वेडावणार होता, बाहेरच जाणार होता, लाकडा कमी केला.
पण ते वाचलं.
हा, आता यामध्ये आपण मासे सोडायला हरकत नाही. सो आपण कालवणातले मासे सॉर्ट करून घेतलेत, because of हे मासे जे आहेत हे तळायचे आहेत आणि यांना आपण कोकम लावलं नाही, कारण कोकम आपण ह्यात घातले.
आता उकळी आल्यावर आपण मासे सोडायचे.
हा, आणि कालवणातला मासा शिजायला हलका असतो कोणताही, तर आपण हा शेवटी टाकतो, शेवटच्या 2 ते 3 गाणं बोलूया मासे शिजेपर्यंत.
रेडी?
कुठचं म्हणतोय प्यार का नगमा?
हां, 1 2 3 स्टार्ट. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और
एक प्यार का नगमा मौजों की रवानी, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी.
तेरी मेरी कहानी है. अरे अरे, गेलो श्वास.
आता नाही जमत तेवढं गाणं.
ओके, तर अशा प्रकारे आईशी गप्पा मारता मारता आपलं हे कालवण झालंय रेडी.
ना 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 ना.
आता वरून फक्त गार्निश म्हणून कोथिंबीर घालू शकता आणि थोडासा कढीपत्ताही घालू शकता.
कोथिंबीर टाकायची. हो.
आणि एक मासे 2 ते 3 मिनिटांनी शिजले की आपण हे उतरवू शकतो. आता ढवळायचं नाही.
हां,
आणि कोकणात प्रत्येक चुलीच्या बाजूक तुमका ही अशी फुकणी गावता.
दोन आहेत एकापेक्षा.
तर ही तिखट चटणी आपण थोडीशी वाचून ठेवलेली या मच्छीला लावायला. आणि आता संपूर्ण मच्छीला ही चटणी हळद लावली, थोडंसं मीठ घातलंय आणि एकरूप करून घेतल्यानंतर इथे हे बेसनचं पीठ आहे आणि रवा आहे. तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता, ऑप्शनल आहे ते.
हं,
मग त्यात अल्टीपल्टी करून आपल्याला हे संपूर्ण मासे भाजून घ्यायचे. तर आता संपूर्ण पीठ आणि रवा एकरूप करून घेतलाय, थोडंसं मीठ घातलंय आणि आता मासे यात अल्टीपल्टी करून ह्या गरम तेलात फ्राय करत सोडायचे.
हं. आज कमी करायचं.
मासे फ्राय करायला अंदाजे किती वेळ लागतो आई?
10 मिनटं लागतात.
चला होय तिला. I love that किरकिर. तर मंडळी आपले सुरमई फ्राय झाले रेडी. तिथे फक्त 2 पीस उरलेत, बाकी सगळं आमच्या आईने एकाच तव्यात निपटवून टाकले ना. चला हो गया.
ही लाटणी. हा हा
आजी तू लाटतेस काय चपात्या? तू लाटते काय चपात्या? पाठी केसात काय बाण लावलायस काय? नाही नाही, फनी फनी म्हटलं कुठं पारदिक जातं ही गाणी बरोबर आता.
पणी पणी चांगली लाटणी खाया.
पुरी बरे.
तर मंडळी आता आपले सुरमईचं कालवण आणि सुरमई फ्राय दोन्ही रेडी झाले आणि आम्ही आता थोड्याच वेळ जेवायला बसू. आणि जेवायला बसल्यावर आई पप्पा आणि मी आम्ही सगळेच मिळून सांगू की कसं झालं. दिसतंय ते छान, तुम्हाला बघून पण समजत असेल. आणि बऱ्याच दिवसांनी आईसोबत अशा गप्पा मारल्या, आजीसोबत गप्पा मारल्या, आईसोबत ड्युएट केलं, गाणं बोललो, जुन्या आठवणी ताज्या झाल्या. सगळंच नाही बदललं आहे, काही आहेच तसं, फक्त आपले जे मित्रमंडळी होते ते सगळे इथे नसल्यामुळे तसे रोजचे कॉन्टेंट नाही बनत आहेत आणि रोज काहीतरीच दाखवण्यापेक्षा विचार करून व्हिडिओ बनवायला लागतोय. पूर्वी तसं नसायचं, पूर्वी काही म्हणजे काही बनवायचो आम्ही आणि छान बनायचं ते, कारण सगळे माझे मित्र होते पण तसे आवली. एनिवेज, माझ्या त्या गोड आठवणी आहेत ज्या कदाचित मी म्हातारपणी नक्की आवडीने बघेन आणि कदाचित तुम्हीसुद्धा ज्यांनी माझ्यासोबत या चॅनलला सपोर्ट दिला आहे ते सगळे तुमच्या म्हातारपणी आवडीने बघाल अशी मी आशा बाळगतो. बाकी जेवायला बसतोय, जेवण झाल्यावर मला परत जायचं आहे, तुपाची डिलिव्हरी करायची आहे, त्यानंतर तांदळाची डिलिव्हरी करायची आहे, काजूची डिलिव्हरी करायची आहे. सो तुम्हाला पण हे सगळं मागवायचं असेल किंवा आमच्याकडचा जो सुरेखा मसाला आहे, मालवणी भाजका मसाला, आणि नवीनच आपण मच्छी मसाला आणि चिकन मसाला स्टार्ट करतोय, गरम मसाला स्टार्ट करतोय, तर या सगळ्या मसाल्यांची तुम्हाला प्री बुकिंग ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही हाफ पेमेंट किंवा त्याच्यापेक्षा कमी पेमेंट देऊन ऑर्डर बुक करू शकता. म्हणजे जो काही माल नवीन बनेल त्यातला सगळ्यात आधी तुम्हाला माल जाईल आणि मग बाकीच्या ऑर्डर जसे येतील आपण तसं ते देऊ. तर त्यासाठी नंबर आहे 7738002260, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही मला तिथे व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. बाकी सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा, इन ॲडव्हान्स हॅपी दिवाळी. थोड्या वेळात जेवूया आणि मग शेवटी भेटू. जेवण रेडी आहे, जेवू केव्हा मंडळी.
जेवण रेडी आहे, जेवायला या.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका.
आणि लवकरच सुरेखा मसाला आमच्याकडून मागवायला सज्ज राहा.
हो.
ओके, तर आईने जेवण वाढलंय, आता जेवतो आणि मग पुढच्या कामांसाठी जातो. Thank you I.
हम्म.
ओके मंडळी, पोटभर जेवलो आणि जेवण खूप छान होतं आणि सार एक नंबर झालेला आणि फ्राय तर अप्रतिम. आता जेवण अंगार येईल पण जाऊक तर व्हाया, कारण तुम्ही दिलेली कामं पण होत. सो निघतोय आता, कारण अजून 10 मिनटं जर मी इथे थांबलो तर भाई आपण झोपणार, त्यापेक्षा इकडनं हल्लेलंच बरं. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आईची आजची रेसिपी कशी वाटली, आईसाठी एक लाईक बनत आहे, आजीला बघून कसं वाटलं तेही सांगा. लाईक केल्यानंतर हाईप म्हणून ऑप्शन येतो, तिथे हाईप करा, कमेंट करा, व्हिडिओला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा. आणि सुरुवातीला जे काही बोललो ते तथ्य आहे की नाही आहे ते पण तुम्हीच सांगा.